नमस्कार सर्वांना, Shwetajeet लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आपल्याला छान छान म्हणजे छान प्रतिसाद सर्वांचं भेटतंय. व्हिडिओ वगैरे, कमेंट वगैरे छान येतात. खरंच मनापासून धन्यवाद. आणि आज नाहीतर उद्या 2 दिवसात आपल्याला 30K, 30K झाली पाहिजे आपली. तर त्याच्यासाठी जोरदार प्रयत्न चालले माझं. तर सपोर्ट करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. लाईव्हला आल्यानंतर लाईक डन करायला विसरू नका, कारण का तुमचा सपोर्ट हा मला महत्त्वाचा आहे. कमेंट थांबल्यात का? आईस्क्रीमच्या डब्यात आईस्क्रीम नाही आहे, हे आमचं बायकांचं असतं मेन. चॉकलेटच्या डब्यात कोथिंबीर वेस्ट नाही करायचं. नवऱ्याचे दोन पैसे कसे वाचतील बघायचं आहे की नाही. चाललंय स्वयंपाक. मेसेज थांबलेत काय? खुशी खुशी धन्यवाद मेहब भैया, हम प्यारे हैं, हमारे वीडियो भी प्यारी है. सपोर्ट करो, कमेंट करो. रुपेश दादा नमस्कार ताई, नमस्कार रुपेश दादा. अनिल दादा नमस्कार, मी आलो, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. लाईक डन करायला विसरू नका. जे आले त्यांनी नक्की लाईक डन करा, कारण का तुमचा लाईक डन सपोर्ट मला महत्त्वाचा आहे. नमस्ते शिंदे दत्ता दादा नमस्ते. आत्ता जस्ट आत्ताच व्हिडिओ बनवल्यात, शॉर्ट व्हिडिओ, तर बघायला विसरू नका, नक्की बघा, सपोर्ट करायला विसरू नका. आणि काय नाही, बस सपोर्ट करा सर्वांनी. मराठीच बोलते की. थांबा. शाबिले जा राज काय? प्रकाश दादा, प्रकाश दादा हाय. आप कहाँ से हो? सांगली इस्लामपुर भैया, आप कहाँ से हो? महेश दादा हाय, नमस्कार. दत्ता दादा नमस्कार. चाललंय स्वयंपाक चाललंय. आत्ताच व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ केल्यात, अपलोड पण केल्यात, तर नक्की बघून जावा जाता जाता. रुपेश दादा, मराठी बोला ताई. मराठीच बोलते की. जो जसा रिप्लाय करणार आहे त्याच्यासोबत तसं बोलावं लागतो. एखाद्याला मराठी येत नाही, एखाद्याला समजत नाही, त्यामुळे त्यांना रिप्लाय द्यावं लागतं. तुम्ही गंगूबाई आहात का फिल्ममधले? कुठली गंगूबाई? कुठली गंगूबाई नाही माहिती. मी एक व्हिडिओ केली होती. अलंकार दादा, गाव कुठलं ताई? सांगली इस्लामपूर. अली दादा हॅलो, नमस्कार. चाललंय जेवण बनवायचं. बापू दादा हाय, नमस्कार. हां, जंजिरा मुरुडसे. हो का? मी पण मुरुडचीच आहे दादा. मुरुडमधून कुठून? आम्ही नांदगाव. तुम्ही? मी पण दादा मुरुडचीच आहे, जंजिरा मुरुड. तुम्ही कुठून होता मुरुडमधून? बापू दादा हाय, नितीन दादा हाय. बापू दादा काय करताय? चाललंय जेवण, स्वयंपाक चाललंय. आता शॉर्ट व्हिडिओ केला अपलोड, तर बघायला विसरू नका, सपोर्ट करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. या सर्वांनी जेवायला. जेवण चाललंय बनवायचं. राजू दादा हाय, नमस्कार. जेवला का? नाही, जेवण चाललंय. जेवण झालं का? नाही, चाललंय. लाईक डन, धन्यवाद रुपेश दादा. राजू दादा धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. अहो ती कॉमेडी आहे हो. कॉमेडी काय कशी पण होते, त्यामुळे काय करायचं व्हायरल व्हायला, काय व्हायरल होण्यासाठी काय काय होतं, नापास झाल्यानंतर मग एखादा कोर्स करायचा, शिवण क्लास वगैरे, मग 2 वर्ष शिकून घ्यायचं, परत मग काय लग्नच करतात ना, बरोबर आहे ते. शंकर दादा हाय, विशाल दादा, श्वेता ताई, लोणावळ्याला कधी येणार आहात? येऊ येऊ, कधी फिरायचं जेव्हा होईल तेव्हा होईल. नक्की सांगू दादा, ज्या वेळेस फिरायचं होईल तेव्हा. क्रेझी राज नमस्कार ताई. नमस्कार दादा, नमस्कार.
अलंकार दादा, ताई मी पनवेलला. ओके ओके, पनवेलला मी पण होती दादा जॉबसाठी. आता तिकडले आपल्याकडली वाटतं बहुतेक आलेत. मुरुड जंजिरा, मुरुड जंजिरा माझं माहेर आहे. पनवेलला मी जॉब होती, त्यामुळे तिकडली माणसं आज यायला लागलीत आहे की नाही. मंगलताई, मी न्यू आहे. धन्यवाद मंगलताई लाईव्हला आल्याबद्दल. सपोर्ट करायला विसरू नका. झालं का जेवण वगैरे? मेहबूब, राजपूर, हां राजपूरमधून आहात का? ओके ओके. नांदगाव माहीत असेल, नांदगाव खारीकवाडा, ते माझं माहेर आहे दादा. आम्ही राजपुरीवरूनच येतो इकडे यायचं असेल तर. राजू दादा सर्वांना नमस्कार करतायत. माझं सासर सांगली आहे, सांगली इस्लामपूर. आता मी सासरीच आहे. माहेर सांगितलं कारण का ते बोलले मुरुडचं आहेत म्हणून. राजू दादा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. राजू दादा झालं का जेवण? अमोल दादा नमस्कार ताई साहेब. नमस्कार अमोल दादा, धन्यवाद, बरेच दिवसांनी आलात लाईव्हला. मंगलताई जॉब करता का? नाही ताई, मी हाऊस वाईफ आहे आणि हाऊस वाईफ शेतकरी आहे. शेतकऱ्याची मालकीण बोलतात ना, शेतकरी मालकीण. कारण का आमची शर्यतीची बैल आहे, दुधाचा व्यवसाय आहे, शेती आहे, प्लस बाकीचे पण व्यवसाय आहेत, म्हणजे असं शिर्डी कोंबड्या ते बाकीचा पण संसार भरपूर मोठा आहे मला. आणि त्यातून पण टायमिंग काढून आपला चॅनल ओपन केला आहे आणि त्याला पण चांगलं म्हणजे सर्वांचा सपोर्ट आहे. तर खरंच मनापासून सर्वांचे धन्यवाद. शंकर दादा हाय, झालं का जेवण? सुरेश दादा हॅलो. विशाल दादा ताई येऊ का जेवायला? या या, नक्कीच या. कोणाला उपाशी पाठवणार नाही तुमची बहीण. एक घास मी कमी खाईन, तुम्हाला नक्की देईन, या कधी पण. विशाल दादा हा बघू कधी, मिस्टरांना घेऊन, तुमचे दाजी आजारी आहेत त्यामुळे नाही जमणार. येईन तेव्हा येईन, येईन तेव्हा सांगेन. महेश दादा हाय. अलंकार दादा पनवेलला कुठे होता? Lifeline hospital. Suresh दादा पुणे. ओके धन्यवाद सुरेश दादा पुण्यातून बघता. पुण्याचे पण भरपूर सबस्क्रायबर आपले आहेत. प्रशांत दादा हाय. सुजाताई नमस्कार. सुजाताई लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. झालं का स्वयंपाक वगैरे? मेहबूब दादा राजपूर का किल्ला घुमणे. जंजिरा, मुरुड जंजिरा कासा किल्ला का जंजिरा किल्ला? मी अजून तिकडं राहून पण मी जंजिरा किल्ल्यात गेली नाही, कारण का मला पाण्याची भीती वाटते. कुलाबा किल्ल्यात गेले, अलिबागच्या किल्ल्यात गेले, कुलाबा किल्ला, कोर्लई किल्ला, रेवदंडा किल्ला तिकडे गेले, पण ते इकडे नाही गेले. मेहबूब दादा. अनिल दादा कुठे राहता? सांगली इस्लामपूर. अश्विनताई हाय, नमस्कार. नमस्कार अश्विनताई, स्वागत आहे. मेहबूब दादा आज काय बनवणार आहे? क्या बना रही हो क्या? सब्जी बटाटा बटाटा.
राजूदादा, सुजाताई नमस्कार. राजूदादा, ताई, आजची शॉर्ट व्हिडिओ अप्रतिम आहे, लाईक केले आहे, धन्यवाद. तर सपोर्ट सर्वांनी करा. आपल्या लाईव्हला आल्यानंतर लाईक डन करायला विसरू नका. लाईक डन जर फक्त टच करा आपल्या चॅनलला, लगेच ऑप्शन येते, तर नक्की करा. राहुल दादा हाय, नमस्कार. कैलास दादा, ताई नमस्कार. नमस्कार कैलास दादा. महेश दादा, मी पण पुणे. धन्यवाद. पुण्यातले भरपूर जण आहेत, सबस्क्राईब करायला विसरू नका. मंगलताई, तुमचा मुलगा कुठे आहे? मुलगा आहे, बाहेर खेळायला लागलाय. कैलास दादा, ताई मी लातूरहून. ओके ओके, लातूरच्या आमच्या मनीषा ताई पण आहेत दादा. उमेश दादा, ताई नमस्कार, तुम्ही कुठे राहता? सांगली, इस्लामपूर. राधाकृष्ण दादा हाय, नमस्कार. अनिल दादा, बरं बरं, मुलगी असेल तर बघा. भाच्याला मुलगी कुठे आहे? तर मुलींचाच प्रॉब्लेम आहे तो, त्यात आपण पडत नाही, आपल्याला तो टॉपिकच आवडत नाही, म्हणजे आपण त्यात जातच नाही. एस हाय, कारण का सर्वजण बोलतात पण मी नाही त्यात जास्त लक्ष देत. राहुल दादा, जेवण झालं का ताई? तर नाही, चाललंय बनवायचं. अश्विन ताई, मी पुण्याची आहे. भरपूर जण पुण्याचे आहेत. पुण्याला मी येणार आहे. आमच्या सुजाता आहेत पुण्याच्या, तर मी कधी पुण्याला आले तर नक्की भेटू आपण सर्वांना. सुजाताई, कसं सहन करतोय तो शॉर्ट व्हिडिओ मी पण केला आहे. हो, आमच्या सुजाताताईंचा पण चॅनल आहे आणि त्यांना पण नक्की सपोर्ट करा. त्या पण कॉमेडी व्हिडिओ वगैरे बनवतात. तर नवीन आहेत, आता होतील त्या पण जुन्या, त्यांना पण थोडं आता नॉलेज वगैरे यायला लागलं आहे. पण नक्की सपोर्ट करा आमच्या ताईंना लाईव्हला जाऊन. जसं मला सपोर्ट करता तसं आमच्या बाकीच्या ताई आहेत, नवीन आहेत, त्यांना पण सपोर्ट करा सर्वांनी. कैलास दादा, मनीषा ताईला नमस्कार सांगा. हा, मनीषा ताई आज आल्यात नाही लाईव्हला, सुजात ताई आल्यात, त्या पुण्याच्या आहेत. इंदापूर, हां हां, इंदापूरवरून तिकडूनच जातो आम्ही, महाड इंदापूर. सनी दादा, आम्ही तिकडून जातो, माहिती आहे मला इंदापूर. माझे पप्पा म्हणजे मंदिरांची कामं करायची ना, मग ते इंदापूरला भरपूर कामं घ्यायची मंदिरांची. एस नमस्कार. नमस्कार दादा, नमस्कार. तुमचं नाव सांगा. अनिल दादा हाय, आमच्या घरी या. अश्विनताई, आमच्या घरी या. हो नक्कीच, पुण्याला आल्यानंतर नक्कीच येऊ. जे कोण आपले फॅन, फॅन म्हणजे आपली जी यूट्यूब फॅमिली आहे त्यांना नक्कीच भेटणार. अनिल दादा, आओ बघा तो तुमचे काय हां नात्यातील नाही हो, इंटरेस्ट नाही, इंटरेस्ट घेत नाही आपण त्या टॉपिकमध्ये. चांगलं झालं तर काही बोलणार नाही, पण वाईट झालं तर आपल्या नावाने, त्यामुळे इंटरेस्टच घ्यायचं नाही. आहे वय तोपर्यंत सर्वांनी करून घ्या, परत मग नंतर प्रॉब्लेम येतात. आणि हल्ली मुली पण भरपूर ठिकाणी नाही आहेत, कमीच आहेत आणि आहेत त्यांच्या अपेक्षा भरपूर आहेत.
विक्रांत दादा हाय, नमस्कार. महेश दादा, मी कराडचा. हां, मग आम्ही इस्लामपूर जवळच आहात दादा. सुजाताई, छान छान व्हिडिओ झाले आहेत तुमचे पण. धन्यवाद, धन्यवाद. असंच असंच हेच करून म्हणजे डायरेक्ट आवरलं आणि आता बोलू काय भेटतील त्या करायच्या व्हिडिओ आणि केला आणि डायरेक्ट आता डायरेक्ट तिकडून डायरेक्ट लाईव्हला. दोन्ही पण कामं एकदा का आपलं यूट्यूबचं झालं का मग काही नाही. मेसेज करा, मेसेज थांबले. आणि लवकरच मला आज 30K करायचे. सपोर्ट करा हो, सर्वांनी सपोर्ट करा. 30K करायचे आहेत आपल्याला. अनिल दादा, बरं लोणचं बनवता का तुम्ही? नाही, मला येत नाही. चकण्या काय चाकणला राहतो उमेश दादा. ओके ओके, पुण्यामध्येच आहे ना चाकण? पुण्यातच आहे बहुतेक, मला पण असं वाटतंय, कारण का भरपूर जण असतात. आणि माझी लाईफ अशीच असते, काम करत करत. लई लोडिंग काम असते. शेतकरी शेतकरी ताई आहे ना, कामं भरपूर असतात. त्यात तुमचे दाजी आजार आहेत, त्यामुळे जास्त लोडिंग. पण ठीक आहे, चालायचं, संसार आहे बोलल्यावर काय सपोर्ट पाहिजे की नाही, आहे की नाही?
जेवण का?
चालेल.
आवर पडली.
मंगलताई, जेवणाची तयारी काय करता का? हो हो, चाललंय, स्वयंपाकच चाललंय. स्वयंपाकच चाललाय. स्वयंपाक करत करत आपली लाईफ असतं, काम करत करत असते, टाईमच नसते, काय करायचं. एक तर एक काम करत राहिलो ना, लक्ष राहत नाही यूट्यूबला. आणि मला माझे टार्गेट लवकरात लवकर कंप्लीट करायचे आहेत आणि भरपूर सर्वांचा चांगला सपोर्ट आहे, त्यामुळे फास्टमध्ये कामं करायची. जास्तीत जास्त टायमिंग माझं यूट्यूबला असतं. आवरून बरं का, सर्व आवरून आवरूनच करते. असं नाही कामं ठेवायची आणि मग मोबाईल घेऊन बसायचं, असं काही नाही. असेच थांबले थांबले. राधाकृष्ण दादा नमस्कार, नमस्कार.
मीनाक्षीताई, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आमच्या मीनाक्षीताईंचा पण चॅनल आहे, सपोर्ट करायला विसरू नका. छान व्हिडिओ असतात त्यांच्या पण. मला तर नाही जायला भेटत, टायमिंग जरा बिझी शेड्यूल झाला आहे. थोडे दिवसच, परत मग काय सर्वांच्या ह्याच्यावर जायचं. आपल्याला सपोर्ट करतात त्यामुळे आपण पण त्यांना सपोर्ट केलाच पाहिजे. थोडं का होईना, जास्त नाही पण थोडं तरी जमल तसं करणार आहे मी पण सपोर्ट सर्वांना. फक्त थोडे दिवस ताईला तुमच्या समजून घ्या सर्वांनी. मी कोणाच्या ह्याच्यावर न जाताना सुद्धा माझ्या लाईव्हला वगैरे सर्वजण येतात, खरंच बरं वाटतं मला पण. राकेश दादा, Shwetajeet ताई नमस्कार, लाईक डन, धन्यवाद. लाईक डन करायला विसरू नका. खरंच मनापासून धन्यवाद बरं का. लाईक डन करतात त्यांचे पण, जे लाईव्हला आलेत त्यांचं पण मनापासून धन्यवाद. मेहबूब दादा, नांदगाव में घर कहाँ है आपका? नांदगाव, नांदगाव खारीकवाडा. साक्षीताई नमस्कार, रुपालताई, मीनाक्षीताई नमस्कार. प्रॉपर आम्ही नांदगावमध्ये. राजूदादा, मीनाक्षीताई, राकेश दादा नमस्कार. राकेश दादा, मीनाक्षीताई नमस्कार. साक्षीताई हाय. झालं का जेवण साक्षीताई? राकेश दादा, यूट्यूब किंग राजू दादा नमस्कार. अश्विनताई, आता कुठून बोलताय? सांगली इस्लामपूर. ज्योतिताई हाय, स्वागत आहे. आमच्या ज्योतिताईंनी नवीन चॅनल हे केला आहे, त्यांचा हा दुसरा चॅनल आहे, त्यांना पण सपोर्ट करा नक्कीच. रुपेश दादा, राजूदादा गावाले नमस्कार. ज्योतिताई लाईक केला आहे, धन्यवाद. हिरामन दादा, जेवण झालं का? नाही, चाललंय दादा, स्वयंपाकच चाललंय. मीनाक्षीताई, राकेश दादा नमस्कार. रुपेश दादा नमस्कार. राकेश दादा बोलतात. राजू दादा, सर्वांना मनापासून नमस्कार. साक्षीताई मॅसेज काय? मीनाक्षीताई, रुपेश दादा नमस्कार. सुनील दादा हाय, संदीप दादा हाय. चला आता जाणार आहे बाय, कारण का घेणार आहे बॅग आता. जाणार आहे बॅक आता मी, कारण का झाले चांगले लाईव्ह. आणि व्हिडिओ मी आताच अपलोड केला, सबस्क्राईब करायला विसरू नका आपला व्हिडिओ जर आवडला तर.
सुनील दादा हाय. राजू दादा, ताई काय बनवले आहे आज भाजी? आज भाजी बटाट्याची. संदीप दादा हाय. अनिल दादा, अहो आमच्या बाई काय बाईनी लोणचं बनवलं की एका महिन्यात खराब होतं. एखादी ट्रिक सांगा ना लोणचं. माझं पण सेम आहे अनिल दादा, म्हणून मी जातच नाही. बघितलं असाल व्हिडिओमध्ये आंबे एवढे आहेत की बोलून सोय नाही. हॉलमध्ये पूर्ण हॉल आमचा आंब्यानेच भरलेला आहे, पण येतच नाही, त्याला काय करणार. बनवलं होतं मी पण, ट्राय केलं होतं, तर लगेच ते असं काबरी आल्यासारखं होते त्यामुळे. संदीप दादा हाय. रुपेश दादा, आवाज येत नाही. आता आवाज येते का? आवाज कमी होता मागाशी, आता मी वाढवलाय. हेमलता ताई नमस्कार, स्वागत आहे Shwetajeet लाईव्हमध्ये. जे कोणी नवीन आहेत त्यांचं खरंच मनापासून स्वागत आणि सर्वांचा सपोर्ट हा कायम असाच राहू द्या. हेमलता ताई धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. संदीप दादा बुलढाणाकर, ओके, आम्ही सांगलीकर. पालक्षी काय पालक्षी, राधे राधेजी, राधे राधे. संदीप दादा कुठे जाणार आहे? कोण? ज्योतिताई श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ज्योतिताई, झालं का स्वयंपाक? दीपक दादा सुपर, सुपर से ऊपर. स्वप्नील दादा हाय. ज्योतिताई जेवण झालं का? हो झालं, चाललंय. चला तर बाय, घ्या सर्वांनी काळजी. मस्त वाटलं. आता मेसेज म्हणजे मेसेज जे लेट आले त्यांचे मेसेज थांबवा. का माहिती आहे का, मला पण परत वाईट वाटतं रिप्लाय दिला नाही की. त्यामुळे त्यांनी या परत आपले असेल लाईव्ह 4 वाजता, 4, 4:30 किंवा 5 किंवा 8:30 संध्याकाळी. ज्योतिताई चाललंय स्वयंपाक. मेहबूब दादा, दीदी आपको हमने जॉईन किया, धन्यवाद मेहबूब दादा. महेश दादा, बोलण्याच्या नादात भाजी करपून जाईल, दाजी ओरडते. नाही, तिकडे जास्त लक्ष आहे, परत मलाच करायला लागेल. संदीप दादा कुठे जाणार आहे? नाही हो, कुठं जाणार आहे म्हणजे. दीपक दादा यूट्यूब बटन दिलात काय मला? सबस्क्राईब करा. ज्योतिताई लाईक डन, धन्यवाद. आहे ते मेसेज कृपया आता थांबवा, आहे ते वाचणार आहे, बघू द्या किती आहे. तर मेसेज थांबवा आता, कारण का आता बॅक जाणार आहे मी.
दीपक दादा ओके. अश्विनताई, आम्ही घुनकीतून बोलत आहे. ओके ओके, घुनकी नाव ऐकून आहे मी. सुजाताई, लोणच्याला मीठ कमी पडत असल्याने लोणचं लगेच खराब होत. हां, तर आमच्या सुजाताईंना माहिती आहेत सर्व, ते लोणचे वगैरे बनवतात वेगवेगळ्या प्रकारची. तर गेले का दादा? ते सांगतात बघा त्या की मीठ कमी पडल्यामुळे खराब होतं. संदीप दादा, काय बनवताय? बटाट्याची भाजी. धनंजय दादा हाय. अमोल दादा ताई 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 ताई. का बोलायच दिवसाने आलात अमोल दादा. दत्तात्रय दादा, काय बनवत आहात? चाललंय भाजी, भाजीच चाललंय. अश्विनताई, आम्ही लोणचं बनवून देऊ का? लोणचं आवडतं लय बाबा. जेवण घेतल्यानंतर आठवण येतं लोणच्याची, पण घरात असून नाही मला जमत. तरी बघू, ट्राय करू. आमच्या सुजाताई आहेतच, तशा अश्विनताई पण सांगतील आहेत सांगायला, त्यामुळे धन्यवाद. ज्योतिताई हाय, नमस्कार ज्योतिताई. हां चला, तर जातो बॅक आता. हां हो, काय नाही झालंय. हां चला बाय, घ्या काळजी, भुका लागल्यात आता, तुम्ही पण घ्या जेवण. आता स्पीडने मेसेज वाचणार आहे, कृपया लेट आले त्यांनी खरंच मेसेज करू नका, मलाच वाईट वाटतं रिप्लाय दिला नाही तर. तर तुम्ही नक्कीच व्हिडिओ वगैरे बघा, माझ्या आवडला तर नक्की सपोर्ट करा सर्वांनी. दादांचा शब्द ऐकू दे बाबा, तर भाजी करता येते. आज तरी लवकर आवरले पटापट पटापट कामं. व्हिडिओ पण सोडला, लाईव्ह पण दोन झाल्या माझ्या लाईव्ह. घरातलं आवरलं, सर्व कामं फास्ट आवरलं आज. राजू दादा बाय. गुड्डू दादा काय गुड्डू, देवेंद्र दादा जेवला का? चाललंय. खामगाव, ओके ओके, खामगाव. मग द्या की आम्ही देतो, मग द्या की आम्ही देतो. दीदी बाय. Okay bye bye bye. परत केव्हा येणार? संध्याकाळी आपली असणार आहे लाईव्ह, संध्याकाळी किंवा 4 वाजता किंवा 4:30ला लाईव्ह आपली असेल. तर या, सबस्क्राईब करा यासाठी, तर तुम्हाला नोटिफिकेशन पडेल माझी लाईव्ह कधी असते काय असते. कारण का टायमिंग फिक्स नसतं, मला जसं टायमिंग भेटेल तशी मी लाईव्ह घेते. कारण का कामाचं लोडिंग असल्यामुळे नाही मला जमत फिक्स टाईम सांगायला. तर घ्या सर्वांनी काळजी आणि धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. चला बाय.